गौरी गणेशा पूर्वी मनीषा, कार्यारंभी घेतो या नाव, अंतरात पूजतो तुला, या मनात भक्तिभाव. आज रंगभूमीवर, आज रंगभूमीवर वाट पाहतो भक्त हाकेस धाव, सागरात नौका माझी तूच देवा किनारी लाव. वंदन करीत तुझला भावे, वंदन करीत तुझला भावे, उशीर झाला लवकर यावे, नाच सुरू बघ झाला. बघा, या कार्यक्रमासाठी बरीचशी मंडळी उपस्थित आहेत आणि या मुंबई शहरासारख्या आपण शहरामध्ये राहतो आणि प्रत्येक जण माणूस हा आपल्या धावपळीमध्ये जगत असतो, कामधंद्याला जात असतो, परंतु त्याच्यातून टाइम काढून आपण हा कार्यक्रम पाहायला येतो. म्हणून या गणरायाला साकडं काय घालतो आहे हा पामर बघा म्हणायचं काय. वंदन करीतो तुझला भावे, उशीर झाला लवकर यावे, नाच सुरू बघ झाला, ये चुम चुम नाच कराया, ये चुम चुम नाच कराया, आदि मायेच्या बाळा, ये चुम चुम नाच कराया, आदि मायेच्या बाळा. 1 2 3 4 स्टार्ट. ये ये क्या बात है. वंदन करीतो तुझला भावे, झाला लवकर यावे, वंदन करीतो तुझला भावे, उशीर झाला लवकर यावे, नाच सुरू बघ झाला. ये झुम झुम नाच कराया, ये झुम झुम नाच कराया, आली मायेच्या बाळा. ये झुम झुम नाच कराया, आली मायेच्या बाळा.
ये झुम झुम नाच कराया आली मायेच्या बाळा. ये झुम झुम नाच कराया आली मायेच्या बाळा.
लग्न करून विसरून जाती आई बापाला पोर.
आई बापाला पोर, आई बापाला पोर.
कसं जगावं जीवन पुरते पडतो त्यांना गोर.
पडतो त्यांना गोर, पडतो त्यांना गोर.
आठवून सार रडती फार, आठवून सार रडती फार, काळ बघाला. ये झुम झुम, ये झुम झुम, ये झुम झुम नाच कराया आली मायेच्या बाळा. ये झुम झुम नाच कराया आली मायेच्या बाळा.
ये झुम झुम नाच कराया आली मायेच्या बाळा. ये झुम झुम नाच कराया आली मायेच्या बाळा.
बायका पोर घेऊन मुलगा शहरामध्ये जाई.
शहरामध्ये जाई, शहरामध्ये जाई.
आजारी आई बाप पहाया जवळ कोणी नाही.
जवळ कोणी नाही, जवळ कोणी नाही.
मनात अंत झालाय अंत, मनात अंत झालाय अंत, काळानं घातला घाला. ये झुम झुम, ये झुम झुम, ये झुम झुम नाच कराया आली मायेच्या बाळा. ये झुम झुम नाच कराया आली मायेच्या बाळा.
ये झुम झुम नाच कराया आली मायेच्या बाळा. ये झुम झुम नाच कराया आली मायेच्या बाळा.
कंटाळून जगी आनंद मिळावा, आलो नाच कराया. गौरी गणेशा पूर्वी मनेशा, यावे रंग भराया. सुरेश कवी तुला विनवी, सुरेश कवी तुला विनवी, हे बांधून घुंगूर चाला. ये चुम चुम, ये चुम चुम, ये चुम चुम नाच कराया आली मायेच्या बाळा. ये चुम चुम नाच कराया आली मायेच्या बाळा. वंदन करतो तुझला भावे, वंदन करतो तुझला भावे, उशीर झाला लवकर यावे, नाच सुरू बघ झाला. ये चुम चुम नाच कराया.